नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे डोअर बेलचा आवाज येतो म्हणून सगळी वर्तक फॅमिली ही खाली आलेली असते.
सारिका
म्हणत असते, एवढ्या रात्री कोण आले असेल? त्यावर डॉक्टर कौशिक म्हणत असतात, मी दरवाजा उघडून बघतो कोण आला आहे ते. अंजली म्हणत असते की एवढ्या रात्रीचं कोण आला असेल? आता डॉक्टर कौशिक हे दरवाजा उघडतात तर समोरच त्यांना अपूर्वा दिसते. अपूर्वाला बघून डॉक्टर कौशिकांना खूप मोठा धक्का बसतो. ते म्हणत असतात, अपू तू एकटी आली आहेस आणि शशांक कुठे आहे? अपूर्वाला खूपच रडायला आलेलं असतं आणि ती आपल्या वडिलांना मिठी मारते आणि रडू लागते. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, अपूर्वा काय झालं आहे मला सांगशील का? सारिका इकडे म्हणत असते, कोण आहे दादा? तिच्या आईचा आवाज आणि अत्तूचा आवाज ऐकून आता अपूर्वा शांत बसलेली असते. अपूर्वाला बघून दोघींनाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता एवढी छान तयार झाली आहेस म्हटल्यावर अंजली विचारत असते, तू त्या शशांक बरोबर पार्टीला गेली होतीस का? तेव्हा अपूर्वा ही तिच्याकडे बघतच उभी राहिलेली असते. अंजली आता अपूर्वाला म्हणत असते, तू खरं सांग, तुमच्या दोघांमध्ये भांडण झालं आहे का म्हणून तू एवढ्या रात्रीची इथे आली आहेस का? डॉक्टर कौशिक म्हणत असतात, अगं तू जरा गप्प बसशील का? आत्ताच आली ना ती इथे, मग एवढे प्रश्न का विचारतेस तिला? तिला आतमध्ये तरी येऊ दे. अंजली म्हणत असते, येऊ देत ना आतमध्ये, मग मी कुठे काय म्हणले तेव्हा तिला. अपूर्वा आता तिथे आत येऊन बसते आणि अंजली विचारत असते की अगं तुमच्या दोघींमध्ये काही भांडण झालं आहे का? अपूर्वा म्हणत असते, अगं किती प्रश्न विचारताय, मला बोलू तरी द्या ना, तेव्हा तुम्ही ऐकाल ना. सारिका म्हणत असते, अपूर्वा तू एवढ्या रात्रीची कधीच येत नाही, शशांक बरोबर तुझं काही भांडण झालं आहे का? शशांक हा तुझ्या बरोबर असतो आणि तुमच्या दोघांचं भांडण झालं आहे असं आम्हाला वाटतंय, म्हणून आम्ही तुला प्रश्न विचारतोय. तू पाणी पी आणि सांग बरं कुठे गेली होतीस? आता तिचे वडील सुद्धा म्हणत असतात, अपूर्वा बाळा सांग तू कुठे गेली होतीस? अपूर्वा म्हणत असते की खडूसच्या तिथे सेमिनार होतं आणि मला सुद्धा इन्व्हाइट केलं होतं म्हणून मी त्याच्याबरोबर तिथे गेली होते. मला बोर झाला आहे म्हणून मी इथे आली आहे. अंजली म्हणत असते, तुला बोर झाला आहे म्हणून तू इथे आलीस, तू शशांकला सांगून आली आहेस की नाहीस? अप्पू म्हणत असते, तो सेमिनारमध्ये होता आणि मी तर त्याला सांगितलं असतं की मी बाबाच्या घरी जाते तर तो नाही म्हणाला असता. मला इकडे यायचं होतं म्हणून मी खडूसला काही सुद्धा सांगितलेलं नाही. तू विनाकारण खडूसला ब्लेम करू नकोस. डॉक्टर कौशिक म्हणत असतात की मी तुला सोडायला येऊ का घरी? त्यावर अपूर्वा म्हणत असते, नको बाबा, मला आजच्या दिवस इथेच राहायचं आहे आणि तुमचे प्रश्न विचारून झाले असतील तर मी माझ्या रूममध्ये जाऊ का?
असं म्हणून आता अपूर्वा तिथे निघून जाते. अंजली म्हणत असते की तू काही पण म्हण कौशिक, तुझी मुलगी आहे ना ती अशी सहज वगैरे काही सुद्धा आलेली नाहीये, तिचं नक्कीच काहीतरी भांडण झालेलं आहे, त्यामुळेच ती इथे आलेली आहे. डॉक्टर कौशिक म्हणत असतात तू माझ्या मुलीला काही सुद्धा बोलू नकोस, माझी मुलगी कशी आहे ते मला चांगलंच माहीत आहे, मी तिला चांगलंच ओळखतो. इकडे अंजली म्हणत असते मी सुद्धा तिला चांगलीच ओळखते आणि मला माहीत आहे त्या दोघांचं भांडण झालेलं आहे, त्यामुळेच ती आपल्यापासून काहीतरी लपवत आहे. डॉक्टर कौशिक म्हणत असतात तुम्हा दोघींना काही प्रॉब्लेम आहे का तिच्याबद्दल, तुला काही प्रॉब्लेम आहे का सारिका? सारिका म्हणत असते दादा नाही, मला काही प्रॉब्लेम असणार आहे. डॉक्टर कौशिक म्हणत असतात अपूर्वाने पार्टीमध्ये काही सुद्धा खाल्लं नसेल, जा सारिका तिच्यासाठी ज्यूस घेऊन ये जा. सारिका आता तिथून निघून जाते. इकडे अंजली म्हणत असते मी माझ्या मुलीबरोबर बोलणार आहे. डॉक्टर कौशिक म्हणत असतात तू तिच्याकडे काही सुद्धा बोलायला जायचं नाही, तुझ्या बोलण्याने तिला त्रास होईल, मी तिच्यासाठी ज्यूस घेऊन जाणार आहे आणि मी तिच्या बरोबर बोलणार आहे. असं म्हणून ते आता तिकडे निघून जातात. इकडे अपूर्वा ही तिच्या रूममध्ये आलेली असते आणि तिला खूप राग आल्यामुळे ती बेडवर पडून आता रडत असते. डॉक्टर कौशिक तिथे येतात आणि अपूर्वाचा दरवाजा लॉक करतात. अपूर्वा म्हणत असते कोण आहे? डॉक्टर कौशिक म्हणत असतात मी आहे, तुझा बाबा आहे. अपूर्वा म्हणत असते बाबा तू इथे काय करतोयस, मी तुला सांगितलं आहे ना मला झोपायचं आहे म्हणून. पुन्हा एकदा डॉक्टर कौशिक तिची समजूत घालत तिला आता सांगत असतात की अपूर्वा बाळा दार उघड. आता अपूर्वा ही दार उघडते आणि बेडवरती परत झोपलेली असते. डॉक्टर कौशिक म्हणत असतात अपूर्वा मला माहीत आहे तू पार्टीमध्ये काही सुद्धा खाल्लं नसशील, तू ज्यूस पिऊन घे बाळा. त्यावर अपूर्वा म्हणत असते नको आहे मला काही, मी तुला सांगितलं आहे ना मला काहीच खायचं नाहीये म्हणून. डॉक्टर कौशिक म्हणत असतात अगं थोडंसं तरी पिना, जास्त मी आग्रह नाही करणार तुला. अपूर्वा म्हणत असते नाही मला आराम करायचा आहे, मला काही सुद्धा नको. कौशिक म्हणत असतात बाबासाठी तरी थोडं तरी पिना. तेवढ्यातच अपूर्वा उठते आणि ज्यूस पिण्यासाठी बसलेले असते. इकडे आता अंजली वर्तक ही दोघांचं बोलणं ऐकण्यासाठी तिने दरवाजाला कान लावलेले असतात. डॉक्टर कौशिक आता अपूर्वाला म्हणत असतात बाळा काय झालं आहे ते मला सगळं काही सांग. अपूर्वाला आता आपलं रडणं अनावर होतं आणि ती आपल्या वडिलांना मिठी मारते आणि रडू लागते. डॉक्टर कौशिक म्हणत असतात हो तू आल्या आल्या मला मिठी मारलीस आणि रडू लागलीस, तू मला सांगण्याचा काहीतरी प्रयत्न करत होतीस पण त्या दोघी तिथे होत्या त्यामुळे तू मला काही बोलली नाहीस, पण आता तू मला सांग की तुला काय झालेलं आहे, तू सांगितल्याशिवाय मला तरी कळणार आहे का? अपूर्वा म्हणत असते बाबा तू माझं लग्न खडूस बरोबर का केलंस, मी खरं तर खडूसला डिझर्वच करत नाहीये, माझ्यासारखी इनमेच्युअर मुलगी त्याच्याबरोबर लग्न करून गेले हे त्याला कदाचित आवडलं सुद्धा नसेल. तेव्हा डॉक्टर कौशिक म्हणत असतात हे सगळं तुला शशांक बोलला आहे का? अपूर्वा म्हणत असते मला कोणीच काही बोललेलं नाहीये, आम्ही दोघंही मिसमॅच कपल आहोत. तर इकडे नेत्रा सुद्धा म्हणत असते तुम्हाला आतापर्यंत सर कळालंच असेल तुम्ही दोघे मिसमॅच कपल आहात.
शशांक म्हणत असतो, नेत्रा काहीही बोलू नकोस आणि तू अपूर्वाची जागा कधीच घेऊ शकत नाहीस. नेत्रा म्हणत असते, सर तुमचा आज एवढा आनंदाचा दिवस होता आणि तुम्ही चेहरा का पाडलाय? शशांक म्हणत असतो, तू तर माझ्या आजूबाजूला असशील ना तर माझा चेहरा असाच राहणार आहे. नेत्रा म्हणत असते, जाऊ देत ना सर, हळूहळू तुम्हाला या सगळ्यांची सवय होऊन जाईल. शशांक म्हणत असतो, नेत्रा काय म्हणतेस तू आणि कशी वागत होतेस तू, लोकांनी काय विचार केला असेल? नेत्रा म्हणत असते, सर लोकांनी काही सुद्धा विचार केला नसेल आणि काहींनी केला असेल तर आपल्याला काय फरक पडतो? शशांक म्हणत असतो, मी ज्या समाजामध्ये राहतो ना ती काहीतरी तत्व असतात आणि ती तत्वच मला आता पाळायची आहेत. नेत्रा म्हणत असते, सर काहीच दिवस राहिलेले आहेत तुमचे कॉन्ट्रॅक्ट संपायला, त्यानंतर तुमची इनमॅच्युअर बायको तुम्हाला सोडून जाणार आहे, त्यानंतर तुम्ही माझ्याकडेच येचाल. त्या दिवसाची मी आतुरतेने वाट बघत आहे. इकडे नेत्रा आता शशांकला चॅलेंज देते आणि बोलत असते. शशांक म्हणत असतो, असं काही सुद्धा होणार नाही, तुझ्याबरोबर बोलणं म्हणजे दगडावरती डोकं आपटण्यासारखं आहे. असं म्हणून आता शशांक तिथून निघून जातो. तर इकडे आता अपूर्वा बाबांना सांगत असते, आमच्या दोघांमध्ये एक कॉन्ट्रॅक्ट झालं होतं ना, आता ते कॉन्ट्रॅक्ट संपत आलेलं आहे. आता डॉक्टर कौशिक म्हणत असतात, असं काही नसतं ग बाळा, ते साध्या पेपरवरती लिहिलेलं होतं आणि ते एवढं महत्वाचं नाहीये. अपूर्वा म्हणत असते, पण ते खडूससाठी खूप महत्वाचं आहे, त्याने ते जपून ठेवलेलं आहे, त्यामुळेच तो मला सारखा सांगत असतो अभ्यास कर अभ्यास कर, तुला फर्स्ट क्लास मिळाला की तू तुझ्या बाबाकडे जायला मोकळी. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, अगं बाळा तसं काही नाहीये, तुला चांगले मार्क्स मिळावे म्हणून तो तसं म्हणत असेल, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. अपूर्वा म्हणत असते, तसं काही सुद्धा नाहीये बाबा, मी सांगते ना तुला, आणि मी खडूसला अजिबात डिझर्व करत नाहीये. डॉक्टर कौशिक म्हणत असतात की हे सगळं तुला शशांक बोलला आहे का? तेव्हा अपूर्वा म्हणत असते, बोलायची काही गरज आहे, सगळं मला समजतं आणि याआधी मी कधीही अभ्यासाला सिरियसली घेतलं नव्हतं, पण मी आता अभ्यासाला सिरियसली घेणार आहे, म्हणजे चांगले मार्क्स मिळाले की मी इथे येईल. इकडे अंजलीला खूपच आनंद झालेला असतो. इकडे अपूर्वा म्हणत असते, त्याला असं वाटत आहे ना मी कधी चांगले मार्क्स मिळवते आणि तुझ्याकडे येते ना, आता मी फर्स्ट क्लास मिळवेल आणि इथेच येईल, तोपर्यंत मी इथेच राहू का बाबा, असं अप्पू विचारत असते. तेवढ्यातच अंजली आता आत येते आणि अंजली म्हणत असते, तुला परमिशन घेण्याची काही सुद्धा गरज नाहीये बाळा, तू कुठे सुद्धा जायची गरज नाही. डॉक्टर कौशिक म्हणत असतात की मी तुला बाहेर थांबायला सांगितलं होतं ना, मग तू आतमध्ये काय आलीस? अंजली म्हणत असते, अरे तुझ्या मुलीलाच त्या नात्यामध्ये राहायचं नाहीये. तेव्हा अपूर्वा म्हणत असते, मी असं काही सुद्धा बोललेली नाहीये बाबा. अंजली म्हणत असते, तुला तसं म्हणायचं नाही तरी तू तशीच म्हणाली आहेस आणि तुझ्या मर्जीविरुद्ध मी तुला त्या कानेटकरांच्या घरी जाऊन देणार नाही. असं म्हणून आता अंजली ही अपूला मिठी मारते.
तर इकडे आता विटू बाबा आलेले असतात आणि ती सुहाला म्हणत असतात, पाणी पिताय, तुम्हाला गोळी पण खायची आहे ना? त्यावर विठू बाबा म्हणत असतात, अगं आधी मी पाणी पितो आणि नंतर गोळी खातो. सुहा आता त्यांच्यावरती रागवत असते. माई म्हणत असतात, अगं सुहा आजच आलेले आहेत ना ते, लगेच त्यांच्यावरती रागवायला सुरुवात केली. तेवढ्यातच आता तिथे शशांक येतो. माई म्हणत असतात, ते बघा शशांक पण आला. शशांक आल्यावरती शशांक म्हणत असतो, बाबा तुम्ही कधी आलात आणि दादा पण आले आहेत का? नेत्रा म्हणत असते, वरून झोपला का? माई म्हणत असतात की तुम्ही दोघेच आला आहात आणि अपूर्वा कुठे आहे? शशांक म्हणत असतो, मला काय माहीत अपूर्वा कुठे आहे. सुहा म्हणत असते, अरे तुला काय विचारते म्हणजे, तुला नाही माहीत तर मग कोणाला माहीत असेल, तुमच्या बरोबरच अपूर्वा मागून आली होती. शशांक म्हणत असतो, अगं आई आम्ही दोघेही तुझ्या समोरूनच गेलो ना, मग मला काय माहीत अपूर्वा कुठे आहे ते. जेव्हा मी तिला विचारलं तेव्हा तिला यायचं नव्हतं ना, तिला वरुण सोबत इथेच थांबायचं होतं. सुमी म्हणत असते, अरे दादा तिला तुझ्यासोबत यायचं होतं पण तिचा कोणी तर ब्रेन वॉश केला होता. माई म्हणत असतात, मग अपूर्वा कुठे गेली असेल? सुमी म्हणत असते, तुझा तो आहे ना असिस्टंट. त्यावर शशांक म्हणत असतो, श्रीकांत सुद्धा मला काही बोलला नाही. सुमी म्हणत असते, श्रीकांत मला म्हणाला ती आली आहे म्हणून आतमध्ये. शशांक म्हणत असतो, मला तर कोणीच काही सांगितलं नाही. नेत्रा म्हणत असते, सर तुम्ही एवढे बिझी होता, अपूर्वा कोणी काही चीफ गेस्ट आहे का? तुम्ही आल्या आल्या कोणी तर तुम्हाला वर्दी द्यायला येईल. तेव्हा शशांक हा नेत्रावरती रागवतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे विटू बाबा म्हणत असतात, अरे अपूर्वा तुला मिळालीच नाही म्हटल्यावर तुमच्या दोघांमध्ये भांडण झालंच नसणार. मग तुमच्या दोघांमध्ये भांडण नाही झालं तर मग ती बाबाच्या घरी का गेली? शशांक म्हणत असतो, ही नेत्रामुळे गेली असेल. नेत्रा म्हणत असते, सर तुम्ही मला का दोष देताय? शशांक म्हणत असतो, ही सगळ्या पार्टीमध्ये माझी बायको म्हणून वावरत होती आणि सतत माझ्या पुढे करत होती. अपूर्वाने हिला बघितलं असेल, तिने हे बघितलं असेल आणि तिला आवडलं नसेल, त्यामुळेच ती तिच्या बाबाच्या घरी गेली असेल असं शशांक म्हणाल्याबरोबर आता नेत्रा ही त्याच्याकडे बघतच उभी राहिलेली असते. तर पुढील मालिकांचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.